गण गण गणात बोते संत गजानन महाराज की जय. मित्रांनो, आज मी तुम्हाला शेगावचे संत श्री गजानन महाराज यांची जी सेवा सांगत आहे, ही सेवा अत्यंत शक्तिशाली, अद्भुत आणि दिव्य अशा प्रकारची आहे. ही सेवा केल्यामुळं तुमच्या जीवनातील असंख्य असणाऱ्या अडचणी, असंख्य असणारे प्रश्न, समस्या, दुःख, त्रास, गरिबी सर्व काही दूर होऊ शकतं आणि तुमच्या जीवनामध्ये गजानन महाराजांच्या कृपेनं सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा, संपन्नता सर्व काही येऊ शकतं. ही सेवा फक्त श्रद्धापूर्वक करायची, मनोभावे करायची आणि मग या सेवेचा चमत्कार बघा. संत गजानन महाराज म्हणजे सर्व काही देणारे, प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करणारे संत. त्यांच्या दरबारात जोही जातो तो कधीही रित्या हातानं, खाली हातानं परत येत नाहीत असं म्हणतात. मित्रांनो, खात्रीनं सांगतो, ही जी सेवा आहे ही सेवा मनापासून करा, श्रद्धेने करा. तुमच्या मनातील कितीही मोठी इच्छा असू द्या, कितीही मोठी मनोकामना असू द्या, कितीही मोठं स्वप्न असू द्या, ते पूर्ण होणारच. कारण गजानन महाराजांचा आशीर्वाद ज्या ठिकाणी असतो ना, त्या ठिकाणी कोणत्याही भक्ताला कशाचीही कमी पडत नाहीत अशी मान्यता आहे. सरळ हातानं देणारे गजानन महाराज तुम्हाला देखील सरळ हातानंच देतील. फक्त तुम्ही मनोभावे ही सेवा करा. ही सेवा म्हणजे काय, अत्यंत सोपी आहे, सहज आहे, साधी आहे. फक्त या सेवेसाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. तुमच्या ठिकाणी जर श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि ही सेवा तुम्ही जर मनोभावे केली तर तुमच्या जीवनामध्ये कधीही कशाचीही कमतरता पडणार नाही. कारण का गजानन महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहतील. आत्ता सांगितल्याप्रमाणे सेवा साधी आहे, सोपी आहे. तर मित्रांनो, ही सेवा करण्यासाठी आपल्याला गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती लागेल, एक आसन लागेल, एक पाट लागेल, सोबत फुलं, फळं, धूप, अगरबत्ती, अक्षता. जर तुमचे प्रश्न आर्थिक अडचणीसंबंधी असतील तर नक्की तुपाचा दिवा लावा.
आणि सोबतच या ठिकाणी तुम्हाला जपमाळ घ्यायची, कारण का जपमाळेवरच हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि शुद्ध मन आणि शुद्ध भाव ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, ही सेवा तुम्ही कोणत्या दिवशी सुरू करू शकता, परंतु गुरुवारी केली तर अतिउत्तमच आहे, कारण का गुरुवार हा संत गजानन महाराज यांना समर्पित असा वार आहे. तर या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या घरातील देवपूजेच्या ठिकाणी म्हणा किंवा ज्या ठिकाणी शांतपणा आहे त्या ठिकाणी आपण बसायचं आहे आणि एका पाटावर स्वच्छ कपडा टाकून त्यावर संत गजानन महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. समोर आसन ठेवून त्या आसनावर आपण बसायचं आहे आणि मूर्तीला आपण अक्षता वगैरे वाहून फुलं वगैरे आपण अर्पण करायचे आहेत, फळं वगैरे समोर ठेवायचे आहेत. आणि यानंतर धूप अगरबत्ती त्या ठिकाणी लावायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे की जेणेकरून भक्तिमय वातावरण तयार होतं. आणि यानंतर आपण या ठिकाणी मनातील जो संकल्प आहे तो संकल्प बोलायचा आहे. तुम्ही ही जी 21 दिवसांची सेवा करता ती कशासाठी करता आहात, का करता आहात, तुमच्या समोरच्या अडचणी असतील किंवा प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही हवं असेल ते तुम्ही या ठिकाणी महाराजांना सांगायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर दर्शन घ्या आणि दर्शन घेऊन जी जपमाळ घेतली आहे त्या जपमाळेवर संत गजानन महाराजांचा जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याला बोलायचा आहे.
ओम श्री संत गजाननाय नमः. ओम श्री संत गजाननाय नमः.
या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा म्हणजे एक माळ, तर अशा प्रकारे आपल्याला 11 माळी हा मंत्रजप नित्यनियमानं रोज करायचा आहे. 21 दिवस करायचा आहे. एकही दिवस आपल्याला कट करायचा नाही किंवा या ठिकाणी ड्रॉप करायचा नाही. आपण प्रत्येक दिवशी ही सेवा मनोभावे करायची आहे, अखंडपणे ही सेवा करायची आहे. आणि ही मंत्रजप सेवा झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेऊन आरती वगैरे करायची आणि आरती झाल्यानंतर या ठिकाणी प्रसाद जो तुम्ही ठेवलेला आहे त्या ठिकाणी मग खडीसाखर असेल, पेढे असतील, लाडू असतील किंवा कोणताही गोड पदार्थ आहे तो तुम्ही त्या ठिकाणी प्रसाद म्हणून कुटुंबातील लोकांना वाटायचा आहे, स्वतःही ग्रहण करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा पुन्हा एकदा दर्शन घेऊन त्या ठिकाणी बोलायची आहे. 21 दिवस तुम्हाला अशाच प्रकारे हे रुटीन ठेवायचं आहे. सकाळी तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि आरती झाल्यानंतर दर्शन घेऊन तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी महाराजांना तुमच्या मनातील जे दुःख आहे किंवा तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं आहे. सतत 21 दिवस सातत्य पाळा आणि ही सेवा मनोभावे करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळणार म्हणजे मिळणारच. कारण का गजानन महाराज हे देणारे आहेत, तुम्हाला जेही हवं ते त्या ठिकाणी मिळू शकतं. फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे.
भक्ती महत्त्वाची आहे, भाव महत्त्वाचा आहे. जर तुमच्या अंगी भाव असेल, तुमच्या अंगी भक्ती असेल, जर तुम्ही गजानन महाराज यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला, भाव ठेवला, त्यांच्यावर जर भक्ती ठेवली तर नक्कीच गजानन महाराज तुम्हाला पावणार म्हणजे पावणार आणि तुमच्या मनातील ज्याही मनोकामना असतील, इच्छा असतील, स्वप्न असतील ते पूर्ण करणार. कितीही मोठं संकट असू द्या, कितीही कठीण काळ असू द्या, कसलाही आणीबाणीचा प्रसंग असू द्या, ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. या सेवेनं अनेक भक्तांचं कल्याण झालं आहे. अनेक भक्तांचे अनुभव असं सांगतात की ही सेवा केल्यामुळं, या सेवेतील हा मंत्रजप बोलल्यामुळं आमची अशक्य कामही शक्य झाली आहेत. तशाच प्रकारे तुमची देखील अशक्य असणारी कामं जर शक्य करायची असतील, संकटकाळ जर कठीण असेल तर ही सेवा आवर्जून करा. याचा लाभ तुम्हाला होईल म्हणजे होईल. फक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे श्रद्धा आणि भाव हा तुम्ही ठेवायला हवा. विश्वासाने ही सेवा करायला हवी. तुम्हाला कधीही कमतरता पडणार नाही आणि गजानन महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहो अशी प्रार्थना करतो. मित्रांनो, ही सेवा जर तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. गण गण गणात बोते.
ओम श्री संत गजाननाय नमः. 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 ओम श्री संत गजाननाय नमः.